ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे. ज्या घरात ही तुळस आहे ते घर स्वर्गासमान आहे. आज या व्हिडिओमध्ये तुळशीचे 15 नियम आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. नियम पहिला, अंघोळ न करता तुळशीच्या झाडाला स्पर्शही करू नये अथवा तिचे पाने तोडू नये. असे केल्याने तुळशीचे पान पूजा करताना देवांकडून स्वीकारले जात नाही, त्यामुळे पूजेचे इच्छित फळ प्राप्त होत नाही. नियम दुसरा, सूर्यास्तानंतर तुळशीचे पाने तोडू नये. सूर्यास्तानंतर तुळशीचे पाने तोडल्यामुळे तुळशीचा व माता लक्ष्मीचा अनादर समजला जातो. नियम तिसरा, तुळशीच्या जीर्ण झालेल्या सुक्या पानाला फेकून देऊ नका. त्यांना स्वच्छ करून तुळशी खालील मातीत खत म्हणून मिश्रित करा. नियम चौथा, तुळशीचे सुकलेले झाड घरात ठेवू नका, जे घरातील सदस्यांच्या दुर्भाग्याला कारणीभूत ठरते. नियम पाचवा, तुळशीचे झाड दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, कारण ती दिशा अग्नीची दिशा म्हणून ओळखली जाते. नियम सहावा, तुळशीला जमिनीमध्ये लावू नका. तुळशीचे झाड नेहमी कुंडीमध्ये लावा. नियम 7, तुळशी कुंडीत लावत असताना तुळशीचे झाड कोणत्याही प्रकारच्या काटेरी झाडांसोबत लावू नका. नियम आठवा, कधीही तुळशीची पाने चाकू, कैची अथवा नखे यांच्या साहाय्याने तोडू नका, कारण बोटाने तोडलेली पाने पूजेसाठी शुभ मानली जातात. नियम नववा, गरज नसताना उगाचच तुळशीचे पान कधीही तोडू नये. धर्मशास्त्रात या गोष्टीला विरोध केलेला आहे. नियम दहावा, केवळ धार्मिक व औषधिक कारणासाठीच तुळशीचे पान तोडावीत अथवा तोडू नये. नियम 11, घरात तुळशीचे झाड असेल तर त्याला अंधारी जागी ठेवू नये. नियम 12वा, संध्याकाळ होताच तुळशीच्या झाडासमोर एक दिवा जरूर लावावा, कारण तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. नियम 13वा, कधीही रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी वाहू नये व तिचे पाने तोडू नये. असे करणे अशुभ मानले जाते. नियम 14वा, तुळशीचे झाड आवर्जून सगळ्यांनी लावावे. हे अतिशय शुभ कार्य आहे. लागवड करणाऱ्याला मोठा फायदा होतो, लक्ष्मी प्रसन्न होते. नियम 15वा, तुळशीचे दागिने घाला. तुळशीच्या मण्यांपासून बनलेल्या माळा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात आणि नशीब सुधारण्यासाठीही मदत करतात. तर तुम्हाला हे तुळशीचे 15 नियम कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा हे नियम फॉलो करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.